नमस्कार मित्रांनो, MKM news 24च्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने दिले मुख्यमंत्र्यांना निवेदन. सरकारी स्वस्त धान्य दुकानदार संघटना सडक अर्जुनी यांच्या वतीने तहसीलदार सडक अर्जुनी यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना विविध प्रकारच्या मागण्या घेऊन आज दिनांक 27 जून रोजी निवेदन देण्यात आले. निवेदन देताना प्रामुख्याने राशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मीकांतजी धानगाये, सचिव सुखदेव मेसराम, कोषाध्यक्ष उद्धव परशुरामकर, उपाध्यक्ष अमोल बनसोड, सल्लागार समितीचे शिवचरण कापगते, संघटनेचे सदस्य लीलाराम तागडे, रमेश इडपाचे, नाजुकराम झिंगरे तसेच इतर सदस्य प्रामुख्याने निवेदन देताना उपस्थित होते.
आज स्वस्त धान्य दुकानदार संघटना सडक अर्जुनी आणि स्वस्त धान्य दुकानदार संघटना संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं प्रत्येक तालुका स्तरावर स्वस्त धान्य दुकानदारांच्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, त्यांचं निराकरण करण्याकरता आज प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी माननीय तहसीलदारांना निवेदन, काही ठिकाणी धरणे आंदोलन, काही ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आज सडक अर्जुनी तालुक्यात सुद्धा स्वस्त धान्य दुकानदार संघटना यांच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आमची जी मागणी आहे की जी 16 जानेवारी 2024ला दिल्लीला जंतर मंतर या ठिकाणी जी स्वस्त धान्य दुकानदारांची परिषद आयोजित केलेली होती आणि ती परिषद काही म्हणजे 26 जानेवारीचं निमित्त देऊन सरकारनं ते म्हणजे तो आंदोलन मागे घ्यायला लावलं आणि त्याच वेळेस आम्ही दिलेल्या निवेदनावर विचार करू असं सरकारनं आश्वासन दिलेलं होतं. त्यातील पहिली मागणी म्हणजे कमिशनची वाढ, दुसरी मागणी म्हणजे गोडाऊनमधून येणारे धान्य आम्हाला मोजून मिळाले पाहिजे आणि तिसरी मागणी म्हणजे जे गहू आम्हाला पॅलिथिनच्या पॅकमध्ये येते ती ज्यूटच्या पॅकमध्ये आली पाहिजे. अशा बहुतेक जवळपास 5 ते 7 मागण्या आम्ही माननीय तहसीलदारां साहेबांना या निवेदनामार्फत त्यांना दिलेल्या आहे.
आम्ही आज आपल्या सडक अर्जुनी तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेमार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना तहसीलदार साहेबांच्या मार्फत निवेदन सादर केलेले आहे. मागील लोकसभा निवडणुकीच्या अगोदर माननीय अन्न पुरवठा मंत्री यांच्यासोबत आमच्या राज्य संघटनेच्या सोबत बैठक झाली. त्यामध्ये आमच्या मागण्याबद्दल माननीय मंत्री महोदयांना अवगत करण्यात आले. त्यांनी आमच्या राज्य संघटनेला शब्द दिला की निवडणुकीच्या नंतर तुमच्या मागण्यावर आम्ही विचार करू आणि त्या पूर्ण करू, असे सकारात्मक आम्हाला आश्वासन दिलेले होते. आता निवडणूक संपली, परंतु आतापर्यंत आमची एकही मागणी, एकही आश्वासन शासनाने पूर्ण केलेले नाही.
आमच्या अशा मागण्या आहेत की जे आता आम्ही मागे जानेवारीमध्ये 1 तारखेला गोंदियाला पण मोर्चा काढला, मोर्चा आणि धरणा धरून मागण्या मागितला होता. त्याच्यानंतर दिल्लीला झालं होतं. जे सरकारने म्हटलं की तुमचे जे आता ह्या निवडणुका संपल्यानंतर विचार करू, तर ते काही विचार केला नाही आणि ते काही असं घडून आले नाही. त्यामुळे आम्हाला पुन्हा म्हणजे जीवित करायचं आहे की जे आता स्तब्ध होतो आम्ही एवढे दिवस, जे आम्हाला आता कमिशन वाढ पाहिजे होती, जे आता पोते वगैरे जे काही कट्टे येतात ते पॉलिथिनमध्ये न येण्यापेक्षा ते हा जूटमध्ये यावं. आणि कमिशनचे जे आहे ते बोलले होते, ते आमच्या मागण्या जे दिलेल्या होत्या आम्ही त्या पूर्ण करावं, हेच मी एवढंच बोलू इच्छिते.